होळीचा रंग, होळीचा रंग.
नंदुरबार येथील श्रॉफ हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये प्राचार्य सुषमा शहा यांच्या मार्गदर्शनाखाली होळीचा रंग मतदारांच्या संग या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाअंतर्गत महाविद्यालयातील विद्यार्थी आपापल्या गावातील होळीच्या ठिकाणी मतदारांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी प्रयत्न करणार आहेत. यावेळी प्राचार्य सुषमा शहा यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून उपक्रमाची औपचारिक सुरुवात केली. याप्रसंगी उपमुख्याध्यापक राजेश शहा, पर्यवेक्षक विद्या सिसोदिया, जगदीश पाटील, कनिष्ठ महाविद्यालयाचे विभाग प्रमुख प्राध्यापक प्रशांत बागुल, संयोजक कनिष्ठ महाविद्यालयाचे नोडल अधिकारी प्राध्यापक डॉक्टर गणेश पाटील आदी उपस्थित होते.
मतदार राजा हा मतदान केंद्रापर्यंत पोचावा म्हणून शासन स्तरावर सुद्धा आणि शालेय स्तरावर सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आमच्या श्रीमती हिगो श्रॉफ हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातर्फे अनेक कार्यक्रम राबविले गेले. त्याच्यातलाच हा एक भाग म्हणजे उद्या होळी आहे आणि त्यानिमित्ताने सुद्धा मतदान जनजागृती व्हावी, मतदानाचा टक्का वाढावा म्हणून आमच्या विद्यार्थ्यांनी पोस्टर्स वगैरे बनवलेले आहेत आणि अनेक कार्यक्रम राबविले. तर होळी चा रंग निवडणुकी संग हा आमचा नारा आहे.